गुढीपाडवा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस. मित्रांनो, केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये गुढीपाडवा साजरा केला जातो. अत्यंत आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जाणारा हा सण नक्की का बरं साजरा करतात? आपल्या येणाऱ्या पिढीला त्याबद्दल माहिती आहे का? मित्रांनो, तसंही आपल्या हिंदू संस्कृतीचं अधःपतन होतंय. हिंदू संस्कृतीला नावं ठेवण्यातच आपण धन्यता मानतोय. मात्र लक्षात घ्या, आपणच आपल्या मुलाबाळांना, येणाऱ्या पिढीला आपल्या सणांचं, आपल्या उत्सवांचं महात्म्य हे समजावून सांगायला हवं, जेणेकरून आपल्या पवित्र आणि महान हिंदू संस्कृतीचं महात्म्य त्यांनाही पटेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की गुढीपाडव्याचा सण का साजरा केला जातो. मित्रांनो, एक दोन ते तीन छोट्या छोट्या कथा मी तुम्हाला सांगणार आहे, अगदी थोडक्यात, आणि या गुढीपाडव्याचं वैज्ञानिक महत्त्व सुद्धा अगदी थोडक्यात या ठिकाणी सांगणार आहे. मित्रांनो, तसं पाहिलं तर चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच चैत्र महिन्यातला पहिला दिवस, हिंदूंचं नववर्ष या दिवशी सुरू होतंय आणि नवीन वर्षाचं प्रत्येक धर्माचे लोक ज्या प्रकारे स्वागत करतात अगदी त्याच प्रकारे हिंदू धर्मीय सुद्धा स्वागत करतात आणि ही स्वागत करण्याची पद्धत म्हणजेच गुढीपाडवा. नक्की काय केलं जातं गुढीपाडव्याला? तर मित्रांनो, प्रत्येक जण आपल्या दारामध्ये एक उंच काठी रोवतो. या उंच काठीलाच गुढी असं मानलं जातं. हिंदू धर्मशास्त्र असं मानतं की गुढी हे विजयाचं प्रतीक आहे, समृद्धीचं प्रतीक आहे. ज्या घरासमोर गुढी असते त्या घरातील लोकांना विजय मिळतो. अनेक गोष्टींवर राग असेल, क्रोध असेल किंवा असूया असेल तर या दुर्गुणांवरती आपण विजय मिळवायचा असतो. ते मित्रांनो, या विजयाचं हे प्रतीक आहे. आपण जे काही काम करतोय, कष्ट करतोय, त्यातून घरामध्ये सुख समृद्धी यावी यासाठीचं प्रतीक म्हणजे ही गुढी असते. मित्रांनो, वेदांग ज्योतिष नावाचा एक ग्रंथ आहे आणि या ग्रंथानुसार संपूर्ण वर्षभरात साडेतीन शुभ मुहूर्त असतात. या साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे हा गुढीपाडवा मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी लोक विविध प्रकारच्या वस्तूंची खरेदी करतात. अनेक शुभकार्यांना या दिवशी सुरुवात केली जाते. मित्रांनो, गुढी उभारण्यास नक्की सुरुवात कधी झाली? तर जर आपण महाभारत काळामध्ये पाहिलं तर उपरिचर नावाचा राजा होता आणि त्याला इंद्रदेवाने एक कळकाची काठी दिली होती आणि म्हणून इंद्राचा आदर करावा. तर इंद्राच्या आदराप्रित्यर्थ या उपरिचर राजाने आपल्या महालासमोर जमिनीमध्ये ही काठी रोवली आणि मग दुसऱ्या दिवशी त्या काठीची विधिवत पूजा केली. तर हा जो दुसरा दिवस होता तो होता हिंदूंच्या नववर्षाचा पहिला दिवस. आणि असं म्हणतात की त्या राजाने ती काठी रोवली, त्याचं पाहून इतरही राजांनी आपापल्या परीने एक एक काठी रोवून त्यावरती वस्त्र लावलं, त्या काठीला सजवलं, त्या ठिकाणी फुलांच्या माळा बांधल्या आणि अशा प्रकारे त्या काठीची पूजा होऊ लागली आणि या सणाची, या गुढीपाडवा या सणाची सुरुवात तेव्हापासून झाली. मित्रांनो, याबाबतच्या अजूनही काही अत्यंत रंजक अशा कथा आहेत की ज्या आपण आपल्या मुलाबाळांना सांगायला हव्यात. आपल्याला माहित असेल की प्रभू श्री रामचंद्रांना चौदा वर्षांचा वनवास भोगावा लागला.